जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच एक ऑगस्टला मौजे कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या कदमवाडी मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि मित्रांनो, आजच्या लाईव्ह लॉटनुसार आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर, मोहिलशेठ धुमाळ यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा, विठ्ठल नाना बुतकर यांचा दिवाण्या, समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई, शाकीर पठाण यांचा चिमण्या, शेवायाबांचा पाखऱ्या, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळख असलेला घरणिकीचा राजा, अमरावतीचा महाराज किरणप्पा यांचा रैना, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, शिरवडेचा संग्राम, कंदूरचा राजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या दिवाण्याच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक आठमध्ये, गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये व गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये. तर मित्रांनो, या तिन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांचा दिवाण्या पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पैलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊमधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्जा गट क्रमांक दहामध्ये, गट क्रमांक पंचवीसमध्ये किंवा गट क्रमांक एकवीसमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, शेवाळाबांच्या पाखऱ्याच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनमधून, गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक दोनमधून. त्यामुळे आपल्याला शेवाळाबांचा पाखऱ्या गट क्रमांक एकोणीसमध्ये किंवा गट क्रमांक तीसमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, चटणी भाकरीचा पेलवान म्हणून ओळख असलेल्या घरणिकीच्या राजाच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक नऊमधून, गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामधून व गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनमधून. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शिरावडीचा संग्राम आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमधून पाहताना दिसणार आहे. किरण आप्पा यांचा रायना आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामधून पाहताना दिसणार आहे.
अमरावतीच्या महाराजच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामधून व गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचमधून. त्यामुळे अमरावतीचा महाराज आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावाने गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक पाचमधून चिठ्ठी निघाली आहे. शाकीरभाई यांच्या चिमण्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये व गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. पण मित्रांनो, शाकीरभाई यांचा चिमण्या व साई आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत. त्यामुळे साईच्या नावाने गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक चारमधून, गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमधून, गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे चिमण्या व साई आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये किंवा गट क्रमांक एकोणीसमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी सुंदर बॉसच्या नावाने गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये फुरसुंगीच्या शंभूच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, सुंदर बॉस आणि शंभू एकत्र पळणार आहेत. त्यामुळे गट क्रमांक चोवीसमध्ये निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर बॉस आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये, गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये, गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये व गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये किंवा गट क्रमांक सव्वीसमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, कंदूरच्या राजाच्या नावाने देखील गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमधून तसेच गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघालेली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या बिंजोडचा बादशाह मथुरच्या नावाने व कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाले. तर मित्रांनो, मथुर आणि चिकी आपल्याला गट क्रमांक वीसमध्येच पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.